नगरहून जेऊर कोल्हार मार्गे पाथर्डीला नातेवाईकांना भेटण्यासाठी दुचाकीवर चाललेल्या पती पत्नीला कोल्हार घाटात अडवून तीन अज्ञात चोरट्यांनी महिलेच्या गळ्यातील सुमारे दोन लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने ओरबाडून बळजबरीने पळवून नेल्याची घटना रविवारी एकवीस जानेवारीला दुपारी एक ते दीडच्या सुमारास घडली. याबाबत संगीता सारंगधर वांढेकर, राहणार विद्या कॉलनी, आदर्शनगर, कल्याण रोड यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी पती पत्नी कोल्हार घाटातून जात असताना पाठीमागून मोटरसायकल आलेल्या तीन इसमांनी आमच्या मोटरसायकलला कट का मारला असे म्हणत त्यांच्याशी हुज्जत घालायला सुरुवात केली. फिर्यादी संगीता यांचे पती त्यांना समजावून सांगत असताना तिघांमधील एकाने संगीता यांच्या गळ्यातील मिनी गंठण आणि मोठा गंठण हिसका मारून तोडला आणि तिघे काही क्षणातच मोटरसायकलवर बसून कोल्हारच्या दिशेने भरधाव वेगात पसार झाले. या घटनेनंतर वांडेकर दाम्पत्याने एमआयडीसी पोलिसांशी संपर्क साधला आणि नंतर पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात तीन चोरट्यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे ब्याण्णव चौतीस प्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल केला आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.